फोमचा कप म्हणजे गरम विषाचा कप आहे. तर आपण हॉर्मोनली खूपच वल्नरेबल असतो. स्टायरीन गॅस निघतो जो कार्सिनोजेनिक असतो, म्हणजे जो कॅन्सर निर्माण करणारा म्हणून ओळखला जातो. जय गजानन, नमस्कार. सोनापूर्णाच्या मिशन फिफ्टी मध्ये तुमचे स्वागत आहे. कुठली पण सवय लावून घ्यायला एक सिस्टम लागते आणि ती सिस्टम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सोनापूर्णाच्या मिशन फिफ्टीला नक्की फॉलो करा, कारण आतापर्यंत आपण वीस सवयी पाहिल्या आहेत आणि आज आपण एकविसाव्या सवयीकडे चाललो आहे, जी दिसायला अतिशय सोपी आणि फॉलो करायलाही सोपी आहे, पण आपण त्याच्याबद्दल अजिबात माइंडफुल नाही आहोत, म्हणून आपल्याला त्याचा कदाचित भरपूर त्रास होण्याची शक्यता आहे. तर आज आपण ती सवय लावून घेणार आहोत. तर मिशन फिफ्टीची सवय क्रमांक एकविसावी आहे की गरम जेवणासाठी प्लास्टिक फोम आणि पेपर प्लेट्स टाळायचे आहे. आपण काय खातो हे जितके महत्वाचं आहे तितकेच आपण कशातून खातो हे देखील खूप महत्वाचे आहे. दररोज चहा पेपर कपात, गरम पेय फोमच्या वाटीत किंवा बाहेरून जेवण प्लास्टिकच्या डब्यातून आणतो, राईट? दिसायला सोपं वाटतं, पण आतून रासायनिक विष आपल्या शरीरात जात असतं. हे दिसत नाही, पण हळूहळू एनर्जी, हॉर्मोन, स्किन, डायजेशन आणि मन या सगळ्यावर याचा परिणाम होत असतो. चला पाहूया की हे का टाळायचं, त्याची सायंटिफिक कारणं. पहिलं जे आहे की प्लास्टिक फोम अथवा पेपरमधून गरम अन्न खातो म्हणजे जणू काही आपण केमिकल स्विच ऑन करतो आपल्या शरीरातला. गरम चहा, कॉफी प्लास्टिक किंवा पेपर कपमध्ये जर घेतली तर त्यातून B P A, B P S, phthalate, styrene सारखी घातक रसायनं सुटतात. हे प्रॉडक्ट्स फूड ग्रेड असले तरी हीट लागली की टॉक्सिन्स बाहेर सोडतात. ते रूम टेम्परेचरला वापरलेले खरंच सेफ असतात, पण जर तुम्ही त्याच्यामध्ये हीटेड म्हणजे गरम गोष्टी टाकल्या तर ते खूप पॉयझनस असतं आपल्या शरीरासाठी. एन्व्हायरमेंटल हेल्थ पर्स्पेक्टिव्हच्या ट्वेंटी इलेव्हनच्या स्टडीमधून त्यांनी क्लिअरली सांगितलं आहे की नाईन्टी फाईव्ह पर्सेंट प्लास्टिकमध्ये हॉर्मोन बिघडवणारी रसायनं आढळली आहेत. फोमचा कप म्हणजे गरम विषाचा कप आहे. फोम बनतो पॉलिस्टायरीन पासून. गरम, तेलकट किंवा असिडिक अन्न जसे टोमॅटो, लिंबू किंवा चिंचयुक्त पदार्थ फोममध्ये ठेवले की त्यातून स्टायरीन गॅस निघतो जो कार्सिनोजेनिक असतो, म्हणजे जो कॅन्सर निर्माण करणारा म्हणून ओळखला जातो. पेपर कप हे आतून प्लास्टिकने कोट केलेले असतात. म्हणजे आपल्याला जर वाटत असेल की आपण जर प्ला प्लास्टिकचा किंवा फोमचा नाही वापरत आहे, आपण पेपर कप म्हणजे काहीतरी खूप सेफ वापरतोय, तर हा आपला खूप मोठा गैरसमज आहे. कारण पेपर कपाच्या आतील चमकदार लेअर म्हणजे पॉलिइथिलिन किंवा पी एल ए प्लास्टिक असते. गरम द्रव पेपर कपमध्ये टाकल्यावर काही मिनिटातच मायक्रोप्लास्टिक आणि हेवी मेटल्स जसे लेड, क्रोमियम कपातून द्रवात मिसळतात. I I T खरगपूरच्या अभ्यासानुसार एका पेपर कपातून फक्त पंधरा मिनिटातच पंचवीस हजार मायक्रोप्लास्टिक कण द्रवात जातात. हे मायक्रोप्लास्टिक आपल्या रक्तात, लंग्समध्ये, प्लॅसेंटामध्ये, इव्हन ब्रेस्ट मिल्कमध्ये देखील आढळतात. चौथं जे कारण आहे की प्लास्टिक आणि तेल ह्या हे जणू काही एकत्र आल्यावर एक रासायनिक स्फोटच तयार होतो. तेलकट पदार्थ जसं तेलकट भाज्या, तळलेले स्नॅक प्लास्टिक मधल्या विषारी फॅट सोल्युबल केमिकल्सना पटकन बाहेर काढतात. ही रसायनं लिव्हर, मेंदू आणि फॅट सेल्समध्ये साठतात आणि त्यामुळे मेटाबॉलिझम देखील बिघडतो. पाचवं जे कारण आहे की मायक्रोप्लास्टिक हे विष वाहणारे सूक्ष्म कण आहेत. म्हणजे हे सूक्ष्म कण बॅक्टेरिया, हेवी मेटल्स आणि पेस्टिसाइड्स यांना सगळ्यांना बाइंड करतात आणि ते चिकटून त्यांना शरीरात नेतात. त्यामुळे पचन संस्था कमजोर होते, आपल्याला लिकी गट होण्याची शक्यता असते आणि ह्यामुळे इन्फ्लमेशन देखील वाढतं शरीरातलं. हे खरं सगळे म्हणजे paper product, foam product, plastic product हे हॉर्मोन बिघडवणारे सायलेंट डिसरप्टर्स आहेत. B P A, B P S, phthalates हे रसायनं एस्ट्रोजन सारखं वागतात आणि शरीरातील नैसर्गिक हॉर्मोन बॅलन्स बिघडवून टाकतात. त्यामुळे thyroid, P C O S, infertility, वजन वाढणे, insulin resistant, mood swing, energy loss असे अनेक परिणाम आढळतात. या सगळ्याला ऍक्च्युली प्लास्टिक बर्डन देखील म्हटलं जात आहे, म्हणजे शरीरात वाढणारं ओझं. दररोज थोडं थोडं घेतल्यामुळे प्लास्टिक शरीरात साठत जातं. यामुळे ब्रेन, आपली एनर्जी लेवल्स, डायजेशन हे सगळं हळूहळू हळू अफेक्ट होतं. डिटॉक्सपेक्षा डिस्कनेक्ट करणं अधिक महत्वाचं आहे आणि सोपं देखील आहे. हा एक बेस्ट परिणाम आहे. आता हे सगळं अवॉइड करण्यासाठी आपण काय करू शकतो, कुठले स्टेप्स घेऊ शकतो? एक आहे की तुम्ही तुमच्या ऑफिसमध्येच स्टील किंवा आपला रेग्युलर कप नेऊन ठेवा, म्हणजे मग तुम्ही जेव्हा केव्हा चहा घ्यायला जाल तेव्हा तुम्ही स्वतःचा कप त्याला देऊ शकता. इतकंच नाही, फोम किंवा प्लास्टिक जर आणलं गेलं तर प्रयत्न करा की आपण त्यातनं खायचंच नाही. जर तुम्हाला बाहेर जेवण मागवायला जायचं असेल तर स्वतःचे डब्बे घेऊन जायचं आणि त्यातच ते जेवण घ्यायचं. त्यातल्या त्यात हे असे ऑप्शन्स आपण वापरू शकतो. कुठल्या पार्टीमध्ये तुम्ही तिथल्या जे होस्ट आहेत त्यांना तुम्ही एनकरेज करू शकता की तुम्ही इको फ्रेंडली, बायोडिग्रेडेबल जसे अरेका लीव्सचे किंवा बगासचे प्लेट्स वापरा, म्हणजे आपण त्यांना डोनेट पण करू शकतो.
इतकंच नाही की सगळ्यांनीच जर आपल्या फॅमिलीमध्ये ठरवलं की नाही, अजिबात प्लास्टिक, फोम आणि पेपर प्रॉडक्ट आणायचेच नाही, वापरायचेच नाही, तर मला वाटतं ह्या अशा सवयी लावून घेणं खूप सोपं जाईल. पुढच्या वेळी तुम्ही हे अप्लाय करणार आहात का आणि तुम्ही अप्लाय केल्यानंतर तुम्हाला काही फरक जाणवतो का हे बघा. जसं आता मी म्हटलं, आपण मिशन फिफ्टी म्हणजे आपण पन्नासाव्या वर्षापासून पुढे अजून हेल्थी कसं राहू शकतो त्याकडे आपण हळूहळू वाटचाल करतो आहे, राईट? आणि मला वाटतं आत्ता आपण हॉर्मोनली खूपच वल्नरेबल असतो, त्यामुळे ही छोटी सवय देखील तुम्हाला खरं खूप फायदा देऊ शकते. कारण आत्ताच पेरीमेनोपॉज, मेनोपॉज किंवा पोस्ट मेनोपॉज हे सगळे त्रास हे चाळीशी ते साठ पर्यंत बऱ्याच माझ्या मैत्रिणींना आढळतात आणि खूप त्रास होतो त्याचा. तर एक नक्की लक्षात घ्या की ह्या छोट्या सवयी देखील तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतात. मग ही सवय का महत्वाची आहे? एक तर आहे शरीरासाठी की हॉर्मोन, त्वचा आणि ऊर्जा सुरक्षित होते. पृथ्वीसाठी की कमी कचरा होतो, कमी मायक्रोप्लास्टिक सगळीकडे आढळतं. मनासाठी की यामुळे आपण जाणीवपूर्वक जगणं, म्हणजे जे म्हणतो की माइंडफुल लिव्हिंग, ह्याकडे लक्ष जातं. आपल्याला आपोआपच हलकं आणि अजून अचीव्ड वाटायला लागतं, कारण आपण एक चांगली गोष्ट करतो आहे. जेवण शुद्ध असलं तरी ते विषारी भांड्यात असेल तर खरंच आरोग्यासाठी ते अत्यंत हानिकारक आहे. चला तर मग सोनापूर्णाच्या मिशन फिफ्टीच्या ह्या ट्वेंटी फर्स्ट हॅबिटमधनं आपण असं करूया की कसं खातो हेही काय खातो तितकंच महत्वाचं बनवूया.